गेल्या 15 दिवसांपासून sindhudurg जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातलाय. आंबा बागायतदार यांचं नुकसान झालंय. कोकणचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे सलग 4-5 दिवस अनेक तालुक्यात विजेअभावी अंधार आहे. त्याबरोबरच नारायण राणेंचे चिरंजीव पालकमंत्री, आमदार हे त्यांना अधिकारी ऐकत नाही, जुमानत नाही हे वारंवार सिद्ध झालं आहे. जनतेने नारायण राणेंना खासदार म्हणून निवडून दिलं असून अतिवृष्टीमुळे त्रासलेली जनता खासदार नारायण rane यांची sindhudurg जिल्ह्यात वाट बघत आहे. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचा भाजपने दिलेला टास्क राणेंनी थोडे दिवस बाजूला ठेवून मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघात काय चाललं आहे हे पाहण्यासाठी त्यांनी लवकरच sindhudurg जिल्ह्यात यावे असा खोचक टोला माजी आमदार वैभव नाईक यांनी लगावला आहे.
नारायण rane साहेब, तुमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये लोक वाट बघतायत. आपण खासदार म्हणून निवडून आलाय, परंतु गेले 15 दिवस sindhudurg जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. आंबा बागायतदारांचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, कोकमचं नुकसान झालं आहे. गेले 4-5 दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना अधिकारी ऐकत नाहीत, जुमानत नाहीत हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा, तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा. मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर sindhudurg जिल्ह्यात या, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे.